खारातली मिरची कशाबरोबरही खा, म्हणजे फुलका, भाकरी, चपाती, ब्रेड कशाबरोबरही तुम्ही ही खाऊ शकता. खूप यमी लागते आणि करायला अतिशय सोपी आहे. कशी करायची ते आज आपण बघूया. आता आज आपण खारातली मिरची करतोय, त्याच्यासाठी मी इथे एक शंभर ग्रॅम मिरच्या घेतल्या ज्या चिरून घेतल्या, या कमी तिखट आहेत. त्याच्यानंतर तीन लिंब घेतलेली आहेत. एक दीड टेबलस्पून मी मोहरीची डाळ घेतली आहे. इथे हे हे पण दीड टेबलस्पून किंवा दोन टेबलस्पून म्हणूया आपण जाडं मीठ आहे जे मी थोडंसं मिक्सरवर बारीक केलं आहे, पण तुमच्याकडे जर साधं मीठ असेल तर ते थोडं जास्त घ्या, हे खारट आहे खूप. साधं मीठ असेल तर तीन टेबलस्पून घेतलं तरी चालेल. आता हा एक सव्वा टेबलस्पून हिंग आहे, हिंग पावडर, चांगल्या प्रतीची हिंग पावडर आहे ही. एक चमचा हळद आणि एक चमचा मेथी दाणे. तर आता त्यातले या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपण थोड्या भाजून घेऊया. पहिली आधी मी मोहरीची डाळ भाजून घेते, थोडीशीच भाजायची, म्हणजे एक दोन मिनटं आपल्याला फक्त भाजून घ्यायची, म्हणजे जेणेकरून त्यातलं काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. गॅस बारीकच ठेवायचा, एक मोठा ठेवायचा नाही. हे झालेलं आहे आपलं भाजून, हे काढते मी आता. आता याच्यातच मी हे जे मेथीचे दाणे आहेत तेही भाजून घेते. असंच एखाद दोन मिनिट फक्त भाजायचं आहे आपल्याला. मेथी दाण्यांचा रंग ना थोडासा बदलतो भाजल्यावर, तितपतच आपल्याला भाजायचं आहे ते. गॅस बंद करते मी. हेही काढून घेते याच ह्याच्यात. आणि आता या गरम कढईमध्ये मी हे जे मीठ आहे हे मीठ पण भाजून घेणार आहे. फक्त त्यातलं मॉइश्चर जावं इतपतच ते भाजायचं आहे. त्यामुळे कढई छान गरम आहे, त्याच्यात फक्त एखाद मिनिट भाजून घेणार मी. आपलं मीठही भाजून झालं आहे, ते आता काढून घेते मी याच्यात.
आता हे जे आहे हे थोडंसं गार होऊ दे. ते गार झालं की आपण याची पूड करून घेऊया. तोपर्यंत इथे आपण लिंबाचा रस काढून घेऊया. लिंबाचा रस काढताना ना लिंबू थोडंसं असं ओट्यावर चोळून घ्यायचं, जेणेकरून लिंबाचा आतला रस सुट्टा होतो, सैल होतो. सगळी लिंब अशी थोडीशी चोळून घ्यायची. आता इथे मी तीन लिंब घेतली आहेत, कारण ही जरा आकाराने लहान आहेत. तुमची जर लिंब खूप मोठी असतील आकाराने तर तुम्ही दोन घेतली तरी चालेल. लिंबांना रस किती आहे ते बघा आणि त्यानुसार ठरवा. साधारण एक अडीच ते तीन टेबलस्पून रस आपल्याला मिळाला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. मी इथे लिंबांचा रस काढून घेते तोपर्यंत. हे गार होण्यासाठी मी ताटलीत पसरून ठेवलं होतं. आता छान गार झालं आहे ते, तर आता मी मिक्सरमध्ये काढून घेते. आणि हे आता बारीक करूया. तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी ही पूड झालेली आहे मोहरी डाळ आणि मेथ्या. फोडणीसाठी एक साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करते मी. मोहरी घालते, अगदी चिमूटभर हिंग घातलाय आणि गॅस बंद केलाय. आता ही फोडणी आपल्याला पूर्ण गार होऊ द्यायची आहे. कुठल्याही लोणच्याला आपण जेव्हा तेल घालतो किंवा फोडणी घालतो तेव्हा ते तेल पूर्णपणे गार झालेलं पाहिजे. हा जो मसाला आपण म्हणजे मोहरीची डाळ आणि मेथ्या आपण वाटून घेतलेलं, त्याच्यातच आता मी हे हळद घालते आणि हे हिंग, हे असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं.
हा आपला खारातल्या मिरचीचा मसाला तयार झाला. आता इथे ह्या ज्या मी मी सांगितलं ना, ह्या साधारण एक शंभर ग्रॅम मिरच्या होत्या बिन तिखटाच्या, कमी तिखट म्हणजे, त्याला मी हा मसाला घालते. त्याच्यानंतर मीठ घालते आणि साधारण तीन चमचे मी लिंबाचा रस घालणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस घालते मी परत. माझा हा टेबलस्पून नाही आहे, मी टेबलस्पून सांगितलेला तुम्हाला, हा साधा रेग्युलर चमचा आहे. हे बघा, छान आपला मसाला सगळ्या मिरच्यांना लागलेला आहे. लिंबाचा रसही व्यवस्थित लागलाय. आता जी फोडणी आपण केली आहे ती पूर्ण गार झाली की ती याच्यात घातली की व्यवस्थित मिक्स करायचं की आपली खारातली मिरची तयार. आता आपलं हे फोडणी केलेलं तेल खूप छान गार झालेलं आहे, ते आता मी या मिरच्यांवर घालते. मस्त वास येतोय. हे मुरायला एक दोन दिवस लागतील, पण त्याच्यानंतर तुम्ही पाहिजे तेव्हा हे खाऊ शकाल. बघा झालेच. तर मंडळी बघितलीत ना खारातली मिरची करणं किती सोपं आहे. तुम्ही वर्षातनं कधीही करू शकता. तुम्हाला असं वाटलं की काहीतरी चटपटीत खायचं आहे तर अक्षरशः पुढच्या अर्धा तास पण नाही लागत, पंधरा ते वीस मिनिटात तुमची खारातली मिरची तुम्ही तयार करू शकता. अर्थात ती बरणीत भरून ठेवलीत की मुरायला एक दोन दिवस द्यावे लागतात, पण ती तशी पण छान लागते जर तुम्हाला आवडत असेल तर.
तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आणि बाकीचे माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रपरिवाराला सगळीकडे तो शेअर करा. चला तर मग उद्या परत भेटायला या मला आणि एखाद्या छानशा रेसिपीला. तोपर्यंत बाय.